मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाट परिसरात एकोणावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी हवामानाने अचानक पलटी घेतली. सकाळपासून कडक ऊन व उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दुपारी साडेबारा वाजल्यापासून ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाने घेरले. तब्बल दीड तास घाट परिसरात जोरदार पाऊस कोसळल्याने रस्ते अक्षरशः नद्या झाल्यात. पावसाच्या प्रचंड पाण्याबरोबरच डोंगरावरून मोठमोठे दगडही महामार्गावर कोसळले. यामुळे लहान वाहन चालक आणि दुचाकीस्वारांना आपली वाहने थांबवावी लागली. पावसापासून बचाव करण्यासाठी वाहन चालकांना दुकाने, टीनशेड व घरांचा आसरा घ्यावा लागला. दरम्यान बिजासन चौकी पोलीस आणि महामार्ग कर्मचारी सतत घाटात तैनात होते. मुसळधार पावसातच ते महामार्गावर पडणारे दगड हटविण्याचे काम करत राहिले. तसेच घाटातून वाहन सुरक्षितपणे चढवणे, उतरवणे यासाठी वाहन चालकांना समज देत होते.